नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ आजपासून लागू. 1 मार्च शुक्रवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मार्च महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात SBI credit card वापरकर्त्यांसाठी आणखी एक मोठा बदल होणार आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी bank State Bank of India SBIने आपल्या क्रेडिट कार्डचे नियम बदलण्याचा निर्णय घेतला आहे. या महिन्याच्या 15 मार्चपासून हे नवे नियम लागू होतील. या अंतर्गत SBI आपल्या किमान दिवसाच्या बिल गणनाच्या नियमांमध्ये बदल करणार आहे. तथापि त्याची तपशीलवार माहिती SBIद्वारे वापरकर्त्यांना मेलद्वारे दिली जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 1 मार्च 2024 पासून GSTच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार असल्याचे केंद्र सरकारकडून सांगण्यात आले आहे. या अंतर्गत आता 5 कोटी रुपयांपेक्षा जास्त उलाढाल असलेल्या व्यापाऱ्यांना ई इनव्हॉइसशिवाय ई वे बिल जारी करता येणार नाही. सोप्या भाषेत सांगायचे तर ज्या व्यवसायाची वार्षिक उलाढाल रुपये 5 कोटींपेक्षा जास्त आहे ते सर्व B2B व्यवहारांसाठी ई इनव्हॉइस तपशील समाविष्ट केल्याशिवाय ई वे बिल जारी करू शकणार नाहीत. GST प्रणाली अंतर्गत एका राज्यातून दुसऱ्या राज्यात 50,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचा माल पाठविण्यासाठी ई वे बिल आवश्यक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल विपणन कंपन्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करतात आणि 1 मार्चपासून कंपन्यांनी पुन्हा एकदा 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. म्हणजेच मार्चच्या पहिल्या दिवशी महागाईचा जोरदार धक्का बसला आहे. सलग दुसऱ्या महिन्यात 19 किलोचा गॅस सिलेंडरच्या दरात वाढ करण्यात आलेली आहे. मात्र यावेळी 14 किलोच्या गॅस सिलेंडरच्या दरात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 1 मार्चपासून रस्त्यावरून वाहन चालविणाऱ्यांसाठी मोठा बदल झाला आहे. वास्तविक भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAIने फास्टॅग KYC update करण्यासाठी 29 फेब्रुवारी ही अंतिम तारीख निश्चित केली होती आणि ही मुदत संपली आहे. यासोबतच हे वृत्त लिहेपर्यंत ही शेवटची तारीख वाढवण्याबाबत कोणतीही सूचना आली नव्हती. म्हणजेच NHAI FASTag KYC अपडेटसाठी अंतिम मुदत वाढते की नाही किंवा KYC प्रक्रिया पूर्ण न झाल्यास ते निष्क्रिय केले जाऊ शकते आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाद्वारे काळ्या यादीत टाकले जाऊ शकते यावर अद्याप सस्पेन्स कायम आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. फेब्रुवारी महिना संपला आणि सणासुदीने भरलेला मार्च महिना सुरू झाला आहे. या महिन्यात बँकांमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी एक मोठी बातमी आहे की संपूर्ण महिन्यात 14 दिवस बँकांमध्ये कोणतेही काम नसेल, म्हणजेच बँकेला सुट्टी असेल. अशा परिस्थितीत जर तुम्हाला या महिन्यात बँकेशी संबंधित कोणतेही महत्त्वाचे काम असेल तर RBIने जारी केलेल्या bank holiday in March list पाहून घराबाहेर पडा. वास्तविक या महिन्यात महाशिवरात्रीपासून होळी आणि गुड फ्रायडेपर्यंत सर्व प्रसंगी बँका बंद राहतील.